इचलकरंजी आणि कागल परिसरात घरफोडी आणि चोरीचा धुमाकूळ घालणाऱ्या दोन सराईत गुन्हेगारांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरच्या पथकानं अटक केली आहे. या आरोपींकडून सोन्या चांदीचे दागिने आणि मोटरसायकल असा एकूण 7 लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. अटकेमुळे दोन घरफोडी आणि एक मोटरसायकल चोरी असे एकूण 3 गुन्हे उघडकीला आले आहेत. इचलकरंजी आणि कागल परिसरात घरफोडी आणि चोरीचा धुमाकूळ घालणाऱ्या दोन सराईत गुन्हेगारांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरच्या पथकानं अटक केली आहे. या आरोपींकडून सोन्या चांदीचे दागिने आणि मोटरसायकल असा एकूण 7 लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून त्यांच्या अटकेमुळे दोन घरफोडी आणि एक मोटरसायकल चोरी असे एकूण 3 गुन्हे उघडकीला आले आहेत. दिनांक 10 जुलै 2025 रोजी सकाळी कागल शहरातील माळी गल्ली इथं फिर्यादी सचिन अशोकराव पाटील यांच्या बंद घराचं कुलूप उचकटून चोरट्यांनी 5,70,000 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने चोरले होते. या प्रकरणी कागल पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा समांतर तपास पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता यांच्या आदेशानं स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं सुरू केला होता. पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव आणि त्यांच्या पथकानं तांत्रिक माहिती आणि CCTV फुटेजच्या आधारे तपास वेगानं पुढे नेला. तपासादरम्यान हा गुन्हा इचलकरंजीतील सराईत गुन्हेगार विनायक कुंभार आणि दीपक चंद्रकांत कांबळे यांनी केल्याची माहिती पोलिसांना मिळाली आहे. पोलिसांनी तत्काळ सापळा रचून 16 जुलै रोजी आवळे मैदान चौक इचलकरंजी इथं या दोघांना अटक केली आहे. सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे देणाऱ्या आरोपींनी कसून चौकशी केल्यानंतर गुन्ह्यांची कबुली दिली आहे. त्यांनी कागल शहरातील आणखी एका घरफोडीचा गुन्हा आणि माणिकपूर, मीरा भाईंदर, मुंबई इथल्या मोटरसायकल चोरीचीही कबुली दिली आहे. विशेष म्हणजे अटक केलेला दीपक कांबळे याच्यावर यापूर्वी इचलकरंजी, शिवाजीनगर, शहापूर, हातकणंगले पोलीस ठाण्यात 12 गुन्हे दाखल आहेत. तर विनायक कुंभार याच्यावर इचलकरंजी, शिवाजीनगर, शहापूर, गांधीनगर इथं 20 घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत. पुढील तपास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडून सुरू आहे.